yawal तालुक्यातील मालोद या गावात नवीन प्लॉट भागात सहा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या घराच्या बाहेर खेळत होती. दरम्यान याच भागातील राहणाऱ्या साठ वर्षीय वृद्ध नराधमाने या अल्पवयीन मुलीला आपल्या घरात बोलावले आणि बळजबरीने तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करीत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. ही घटना अठरा november रोजी रात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी प्रारंभी बदनामीच्या भीतीने कुटुंब गप्प होते. मात्र गुरुवार दिनांक एकवीस november रोजी sakali आठ वाजून पंचावन्न मिनिटाला yawal पोलीस ठाण्यात सदर नराधमाविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्को अन्वये gunha दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मालोद तालुका yawal या गावात नवीन प्लॉट परिसर आहे. या भागातील रहिवासी सहा वर्षीय अल्पवयीन बालिका सोमवारी सायंकाळी आपल्या घराच्या बाहेर खेळत होती. दरम्यान याच भागातील रहिवासी रज्जाक वजीर तळवी वय साठ वर्ष हा वृद्ध आला आणि त्याने अंधार पडल्याचा फायदा घेतल्यानंतर या बालिकेला आपल्या घरात बोलवले आणि घरात नेऊन तिच्यावर बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित करीत लैंगिक अत्याचार करून बलात्कार केला. सदर बालिकेने घडलेला प्रकार आपल्या कुटुंबाला सांगितला. कुटुंबियांनी प्रारंभी बदनामीच्या भीतीपोटी कुठेच वाच्यता केली नाही. मात्र गुरुवारी त्यांनी yawal पोलीस ठाणे गाठले आणि yawal पोलीस ठाण्यात संबंधित वृद्ध इसमाविरुद्ध बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कायदा पोस्को अन्वये gunha दाखल केला आहे. पोलिसांनी तातडीने रज्जाक तडवी या साठ वर्षीय वृद्ध नराधमाला अटक देखील केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.